द्राक्ष रसाची गोडी थॉम्सन सीडलेस जातीच्या जी व्हरायटी आहे थॉम्सन सीडलेस, जे आपण काल खूप त्या व्हरायटीवरती बोललो आणि खूप कौतुक केलं, तर त्या व्हरायटीचं जे वैशिष्ट्य आहे तर त्या थॉम्सन सीडलेस द्राक्षाचं रस मात्र खूप चांगला टेस्टी लागतो. आता द्राक्षापासून तुम्ही सरबत, क्वॅश आणि सिरप कसं तयार करावं, तर घरच्या घरी जर तुम्हाला ते तयार करायचं असेल तर तुम्ही कसं तयार करू शकतात. तर द्राक्ष चा रस 10% घेऊन 15% त्याच्यामध्ये साखर टाकून आणि 0.25 आम्ल, आम्ल म्हणजे तुम्ही सायट्रिक ॲसिड किंवा थोडं आंबट पदार्थ जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकला तर तो तुम्ही सरबत खूप चांगलं तयार करू शकतात. जसं तुम्ही लिंबू सरबत बनवतात, एक लिंबू घेतात, त्याच्यामध्ये थोडी साखर आणि मीठ टाकतात, तर अतिशय चांगलं लिंबू सरबत तयार होतं. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही द्राक्षाचं सरबत तयार करू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, मी सर्वांना एक विनंती करतो की ज्यावेळेस तुमच्या घरी एखादा पाहुणा येतो तर त्या पाहुण्याला जर तुम्ही लिंबाचा रस बनवण्याऐवजी जर तुम्ही याचं सरबत बनवून दिलं द्राक्षाचं, तर नक्कीच त्या येणाऱ्या पाहुण्याला अतिशय वेगळं वाटेल आणि त्याच्या आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर असेल. आणि हे जेवढं जास्तीत जास्त आपल्या त्या जिभेला त्याची सवय झाली तर पुन्हा पुन्हा आपल्याला ते पिण्यासारखं वाटेल.